आघाडी किंवा नवीन भागीदारी विकसित व्हायला लागलेली आपल्याला दिसत आहे.
सचिनजी, आफ्रिकी महासंघामधले 64 देश आहेत. या 64 देशांशी भारताचे संबंध दृढ होत आहेत. नवी मुंबईमध्ये वर्ल्ड ट्रेड सेंटरच्या धर्तीवर प्रत्येक आफ्रिकी देशासाठी एक मजला राखीव ठेवण्याचा एक निर्णय घेण्याचं घाट्य किंवा निर्णय घेतला गेला आहे. तर तो भारताच्या ग्लोबल साऊथ नेतृत्वाचा, म्हणजे विकसनशील देशांच्या नेतृत्वाचा एक मोठा पुरावा आपण मानू शकतो.
बरोबर, अगदी बरोबर आहे, नक्कीच आहे. हळूहळू भारतामध्ये या देशांची पार्टनरशिप होत आहे. त्याचबरोबर आफ्रिकन युनियनला वेगळ्या वेगळ्या प्लॅटफॉर्म्सवर, ग्लोबल प्लॅटफॉर्म्सवर भारतानं पुढे न्यायचा प्रयत्न केलेला आहे. G20 असेल किंवा ब्रिक्समध्ये अलीकडे भारताच्या पुढाकारामुळं अनेक आफ्रिकी देशांना स्थान मिळालेलं आहे आणि आणखीनही एक्सपान्शन होत आहे. त्यातही भारत आफ्रिकी देशांना मदत करत आहे. त्यामुळं आफ्रिकी देशांबरोबर असलेलं सहकार्य बरचसं वाढत चाललेलं आहे. भारत नवीन नवीन क्षेत्रामध्ये गुंतवणूक करत आहे. त्याचबरोबर आफ्रिकेच्या थोडं पुढे गेलं तर परवा जॉर्डनमध्येही पंतप्रधान जाऊन आले. तिथं जॉर्डनमध्ये एक जुनं पेट्रा म्हणून गाव आहे. पेट्रा आणि आपलं वेरूळ, अजिंठा वेरूळ मधलं वेरूळ, ह्या आता सिस्टर सिटीज मानून त्यांची एकत्र डेव्हलपमेंट करणं आणि दोन्हींच्या पर्यटनासाठी एकत्र प्रयत्न करणं असाही करार नुकताच जॉर्डनच्या भेटीमध्ये झालेला आहे. तर अशा प्रकारे हळूहळू विविध आयामांनी ही रिलेशनशिप डेव्हलप होत आहे.
बरोबर. हे जे प्रस्तावित केंद्र आहे नवी मुंबईतलं, तिथे आफ्रिकी देशांसाठी स्वतंत्र जागा असणं हे भारतीय उद्योजकांसाठी मोठे एक संकेत आहेत. भारतीय उद्योजक त्याच्यातून फार मोठा चांगला लाभ मिळवू शकतात. तर ह्या उद्योजकांना यामधून नेमका काय संदेश मिळतो असं तुम्हाला वाटतं?
अत्यंत सकारात्मक संदेश यातून मिळत आहे. हे फॅसिलिटेशन अत्यंत गरजेचं होतं. दरवेळी दिल्लीत जाऊन एम्बसीमध्ये कॉन्टॅक्ट करणं शक्य होत नाही, त्यामुळे वेगळ्या वेगळ्या देशांच्या काउन्सुलेट्स मुंबईमध्ये आहेतच, पण त्याच्या जोडीनं आता या केंद्राचा देखील व्यापारासाठी आणि उद्योगांसाठी अत्यंत चांगला उपयोग होणार आहे आणि लवकर जे काही कम्युनिकेशन आहे आणि संदेशवहन आहे ते होऊ शकतं आणि बिझनेस फॅसिलिटेशनसाठी हे सेंटर अत्यंत उपयोगी ठरणार आहे.
अच्छा.